भुसावळ कापूस उत्पादक सेवा सहकारी संस्था मर्या ता भुसावलची सर्वसाधारण इतर मागासवगी अनुजाती जमाती महिला राखीव या मतदारसंघ दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधी सालाकरिता संचालक मंडळाची निवडणूक अविरोध निवडून आले निवडून आलेल्या सदस्य पाटील जयंत जगन्नाथ पाटील दिलीप वामन सरोदय सुभाष निवृत्ती बोळे प्रमोद भागवत पाटील नाना शामराव पाटील युवराज केशव फेगडे शरद भोजराज बोंडे वासुदेव देवराम पाटील ललिता विजय सौ फालक भारती दिगंबर भारंबे निळकंठ रामदास सावकारे प्रमोद वामन भुसावल कापूस उत्पादक का सेवा सहकारी संस्था मर्या भुसावल आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट भुसावळ निवडणूक लागलेली होती आणि मला सांगायला आनंद वाटतो की जी निवडणूक बिनविरोध होऊन आमचे सगळेचे सगळे सदस्य त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत बारा सदस्य निवडून आलेले आहेत त्याचा निकाल पण त्यांनी दिलेला आहे याच्यामध्ये पाटील जगन्ना जयंत जगन्नाथ भाऊ निवडून आले आहेत पाटील दिलीप वामन हे पण निवडून आलेले आहेत सर्वदेश सुभाष निवृत्ती आले नाही आले नाही आहेत भोळे प्रमोद भागवत कुठे त्याच्यानंतर पाटील नाना शामराव नाना भाऊ पण आलेले आहेत पाटील युवराज केशव फेगडे शरद भालेराव भोजराज वासुभाऊ बोंडे ललित पाटील त्यांची मिसेस आली आहेत ललिता ललिता पाटील भारती फालकताई पण आल्या आहेत त्या पण निवडून आलेल्या आहेत आणि निवडून बारमे प्रमोद सावकर असे बारा मेंबर हे निवडून आलेले आहेत सगळ्या मतदारांनी खरं तर बिनविरोध झाले तरी सगळ्या मतदारांचे आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी कॉटन फेडरेशन फेडरेशनच्या निमित्तानं जी आम्ही टीम उभी केली होती त्याला सगळ्यांनी सहयोग केलं कोणी फॉर्म इतरांनी भरलेली आणि या संस्थेमध्ये ही टीम बिनविरोध निवडून दिली त्याबद्दल मी सगळ्यांचेच मनापासून आभार व्यक्त करतो